श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. श्रावण महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत पवित्र महिना मानले जाते. तसंच या महिन्याला खूप धार्मिक महत्त्व हे प्राप्त आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा आणि व्रत करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रावणातील सोमवारच्या व्रताचे फळ स्वतः महादेव आपल्या भक्तांना देत असतात. त्यामुळे हे व्रत खास असून अनेकजण आपल्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी श्रावणातील श्रावण सोमवारांचे व्रत करतात. श्रावण महिना हा आपल्या आराध्याला म्हणजेच शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी आणि शिवभक्तांसाठी अत्यंत खास महिना मानला जातो. या काळामध्ये आपण जितकी जास्त सेवा ही शिवशंकरांची करू तितकी जास्त त्यांची कृपा ही आपल्याला प्राप्त होते. श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची पूजा केल्यामुळे भगवान शंकर प्रसन्न होऊन आपल्या भक्तांच्या मनोकामना या काळामध्ये पूर्ण करतात आणि त्यामुळेच श्रावण महिन्यामध्ये सोमवारचे उपवास हे केले जातात. भगवान शंकरांना भोले बाबा देखील म्हणतात. याचे कारण असे आहे की शिवशंकर हे भोळे आहेत, कारण ते भक्ताने केलेल्या अगदी साध्या भोळ्या सेवेने आणि साध्या भक्तीने देखील लगेच प्रसन्न होतात आणि त्याच्या मनोकामना पूर्ण करतात. भगवान भोलेनाथांना प्रसन्न करून घेणे जरी सोपे असले तरी नियमांचं पालन करूनच त्यांची पूजा आणि श्रावण सोमवारांचं व्रत हे केलं जातं. संपूर्ण श्रावण महिना हा भक्ती, श्रद्धा आणि आध्यात्मिक उन्नतीचा काळ आहे, जिथे प्रत्येक दिवस आणि विशेषतः प्रत्येक सोमवार हा भगवान शंकरांच्या कृपेने भारलेला असतो. हा महिना पूजा अर्चा, विविध धार्मिक विधींसाठी विशेष फलदायी मानला गेला आहे. श्रावणामध्ये भगवान शंकरांची भक्ती केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतातच, पण यासोबत आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येते आणि महादेवांचा विशेष कृपाशीर्वाद हा सुद्धा आपल्याला प्राप्त होतो. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवाराला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त आहे. तर हाच श्रावण महिना यंदा 2025 या वर्षी कधी सुरू होत आहे आणि यंदा किती श्रावणी सोमवार हे आहेत, किती श्रावणी सोमवारी आपल्याला उपवास करायचा आहे आणि भगवान शंकरांची पूजा करायची आहे, तसंच कोणत्या सोमवारी आपल्याला कोणती शिवामूठ ही अर्पण करायची आहे, याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणूनच ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठीच तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हाला श्रावण महिना हा कधीपासून सुरू होतोय आणि किती श्रावणी सोमवार हे यंदा आहेत आणि कोणती शिवामुठी कोणत्या सोमवारी आपल्याला अर्पण करायची आहे याबद्दल योग्य ती माहिती नक्की मिळेल. यंदा 2025 या वर्षी श्रावण महिन्याची सुरुवात ही शुक्रवारी 25 जुलै 2025 रोजी होत आहे आणि श्रावण हा पवित्र महिना 23 ऑगस्ट 2025 रोजी शनिवारी संपेल.
या संपूर्ण श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त मोठ्या श्रद्धेने विविध धार्मिक कार्यांमध्ये लीन होत असतात. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या सोमवाराला श्रावणी सोमवार असं म्हटलं जातं. या दिवशी अनेक शिवभक्त उपवास करतात आणि भगवान महादेवांची विधिवत पूजा करतात. यंदाच्या श्रावण महिन्यामध्ये एकूण 4 श्रावणी सोमवार हे आलेले आहेत. तर यातला पहिला श्रावण सोमवार हा असणार आहे 28 जुलै 2025 रोजी आणि दुसरा श्रावणी सोमवार हा असणार आहे 4 ऑगस्ट 2025 रोजी. तिसरा श्रावण सोमवार हा असणार आहे 11 ऑगस्ट 2025 रोजी आणि शेवटचा आणि चौथा श्रावण सोमवार असणार आहे 18 ऑगस्ट 2025 रोजी. तर याप्रमाणे यावर्षी एकूण 4 श्रावणी सोमवार हे आलेले आहेत. श्रावण महिना हा भगवान शिवांच्या आराधनेसाठी अत्यंत पवित्र आणि शुभ महिना मानला जातो. ज्या कोणाला भगवान शिवशंकरांची या महिन्यामध्ये पूजा सेवा करायची असते तर त्यांनी या संपूर्ण महिन्यामध्ये श्रावण सोमवारांचं व्रत करावं आणि भगवान शिवांची पूजा अर्चा करावी. श्रावणातल्या सोमवारी प्रत्येक भक्ताने सकाळी लवकर उठून स्वच्छ स्नान करावं. स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करावी. भगवान महादेवांची पूजा करावी. शिवलिंगावर अभिषेक करावा. शिवलिंगाला भस्म अर्पण करावं. तसंच धूपदीप ओवाळून फुले अर्पण करावीत. त्याचप्रमाणे आपल्या घराजवळ असलेल्या शिवमंदिरामध्ये जाऊन तिथे सुद्धा भगवान शिवांची याचप्रमाणे पूजा करावी. श्रावण महिन्यामध्ये सोमवारी भगवान महादेवांची पूजा सेवा करताना त्यामध्ये शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण हे करावं. आणि हे जर शक्य नसेल तर निदान शिवलीलामृत या ग्रंथातील 11वा अध्याय हा पठण करावा. तसंच शिवस्तुतीही सुद्धा पठण करावी. आणि अगदी काहीच शक्य नसेल तर श्रावणातल्या सोमवारी दिवसभर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. संपूर्ण दिवसभर शिवशंकरांचं नामस्मरण करावं किंवा मग तुम्ही शिवचालिसासुद्धा पठण करू शकता. त्याचप्रमाणे श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी आपल्या देवघरामध्ये असलेल्या शिवपिंडीवर आपण रुद्राभिषेक हा करावा. हा रुद्राभिषेक आपण कसा करावा याबद्दलची माहिती देणारा व्हिडिओसुद्धा चॅनलवर लवकरच येईल आणि म्हणून इथून पुढे येणारे व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. म्हणजेच श्रावण महिन्यामध्ये सोमवारी आपल्याला रुद्राभिषेक हा कसा करायचा आहे याबद्दलचा माहिती देणारा व्हिडिओ जेव्हा मी चॅनलवर अपलोड करेल तेव्हा त्या व्हिडिओद्वारे तुम्हाला रुद्राभिषेक हा आपण घरच्या घरी शिवपिंडीवर कसा करावा याबद्दलची संपूर्ण माहिती मिळेल. रुद्राभिषेक करत असताना कोणते स्तोत्र आणि मंत्र आपल्याला पठण करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुम्हाला त्या व्हिडिओद्वारे मिळेल. श्रावणातल्या सोमवारी ज्याप्रमाणे रुद्राभिषेक करण्याला महत्त्व आहे त्याचप्रमाणे शिवलिंगावर शिवामूठ अर्पण करण्याला सुद्धा अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. श्रावणातल्या प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ ही शिवशंकरांना अर्पण केली जात असते. तर यंदा 2025 या वर्षी पहिल्या श्रावणी सोमवारी शिवामूठ असणार आहे तांदूळ आणि दुसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला तिळाची शिवामुठी अर्पण करायची आहे. तर तिसऱ्या श्रावणी सोमवारी आपल्याला मुगाची शिवामुठी अर्पण करायची आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारी आपल्याला शिवशंकरांच्या शिवपिंडीवर जवस ही शिवामूठ अर्पण करायची आहे. त्या त्या श्रावणी सोमवारी ती ती शिवामूठ अर्पण केल्यामुळे भगवान भोलेनाथ हे आपल्या भक्तावर प्रसन्न होतात आणि त्याला सुखशांती समृद्धीचा आशीर्वाद देत असतात. आणि म्हणूनच या श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक सोमवारी आपल्याला श्रावणी सोमवारचा उपवास करायचा आहे आणि भगवान भोलेनाथांची पूजा करायची आहे. यामुळे भगवान भोलेनाथ हे आपल्याला कधीच कशाची कमतरताही भासू देणार नाहीत. तर आता तुम्हाला समजलंच असेल की यावर्षी किती श्रावण सोमवार हे असणार आहेत आणि कोणत्या श्रावणी सोमवारी कोणती शिवामुठी आपल्याला महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायची आहे. त्याप्रमाणे तुम्हीसुद्धा त्या त्या सोमवारी उपवास करून महादेवांची पूजा करून शिवलिंगावर ती ती शिवामुठी नक्की अर्पण करा. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.